सोलापुरात मरण अक्षरशः स्वस्त झाले आहे. जणू आत्महत्येची लाटच येथे आली आहे. खास बाब म्हणजे महाराष्ट्र हादरवून सोडणाऱ्या प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंकरांच्या अत्यंत धक्कादायक आणि खळबळ माजवून सोडणाऱ्या आत्महत्येच्या प्रकरणानंतर येथे जणू काही आत्महत्येचे ग्लॅमर वाढले आहे. बारा दिवसात तब्बल आठ जणांनी आत्महत्या करून स्वतःला संपवीत या जगाचा निरोप घेतलाय. डॉक्टर वळसंकरांच्या आत्महत्येपासून सुरू झालेलं आत्महत्येचे सत्र थांबण्याचं नाव घेत नाही हे विशेष. दरम्यान विविध कारणामुळे आठ जणांनी आपलं जीव कायमचे संपविले असले तरी त्यांच्या आत्महत्यांच्या प्रकरणामुळे सामाजिक सामाजिक चिंतेचा विषय निर्माण झालाय. खास करून बाब म्हणजे डॉक्टर शिरीष वळसंकर आणि डॉक्टर आदित्य नंबियार या दोघांच्या आत्महत्येच्या घटनांनी अवघं वैद्यकीय क्षेत्र भूकंपाप्रमाणे हादरले. इतकंच नाही तर या व्यवसायात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. डॉक्टर वळसंकरांच्या पासून सुरू झालेलं हे आत्महत्येचं सत्र जसं थांबायचं नाव घेत नाही त्याप्रमाणे या घटनांची चर्चा सुद्धा थांबायला तयार नाही. या अप्रिय घटनांनी केवळ संबंधितांचे कुटुंबच नाही तर अवघं समाज मन चिंतातूर अवस्थेत राहत आहे. बारा दिवसात विविध लोकांनी विविध कारणातून जगाचा घेतला कायमचा निरोप. यामध्ये प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंकर आत्महत्येचे गूढ अद्याप कायम आहे. डॉक्टर अमित नंबियार नशेतून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. बारावीची विद्यार्थिनी स्नेहा गायकवाड जीवनाचा कंटाळा आला म्हणून आत्महत्या केली आहे. अकरावीची विद्यार्थिनी पूनम राठोड कारण अद्याप अस्पष्ट आहे. अविवाहित तरुण सागर गोपीरेड्डी कारण अजून गुलदस्त्यातच आहे आणि प्रौढ व्यक्ती शंकर आडगळे आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. याबरोबरच सोलापूर शहर जिल्ह्यात अठ्ठावीस एप्रिल दरम्यान चोवीस तासात तब्बल तीन जणांनी आत्महत्या करून स्वतःला कायमचे संपविले. चोवीस तास आणि तीन आत्महत्या हे समाजामधील भयानकच भीषण वास्तव्य आहे भीषण वास्तव आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र जसं कायम राहतं, चोवीस अठ्ठेचाळीस तासामधील शेतकरी आत्महत्येच्या संख्येचे आकडे मोठे असतात. त्यातच त्याचीच आठवण अठ्ठावीस एप्रिल दरम्यान आली. आत्महत्याचाच दिवस उजळल्याचा प्रकरण जणू काही झाला. सोलापुरातील आत्महत्येच्या सत्राबाबत येथील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर निहार बुरटे यांच्याशी यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आत्महत्येच्या संदर्भात सांगितलेली काही कारणं या प्रकारे. आई वडिलांसह परिसरातील सदस्य यांच्यासोबतचा संवाद कमी झाला, त्यामुळे दुःख नैराश्य कमी होण्यासंबंधी दिलासाच मिळेना. जीवघेणी स्पर्धा वाढली, त्यातून ताणतणाव वाढलाय. अपेक्षित यश नाही मिळालं की येतं नैराश्य. नैराश्याच्या गर्तेतून आत्महत्येचं टोकाचं उचललं जातंय पाऊल. जुन्या काळात एखाद्या घटनेतून बाद जुन्या काळात एखाद्या घटनेतून बदनामी झाली तर ती खूप लोकांपर्यंत जात नव्हती. आता सोशल मीडियातून बदनामी सर्वत्र पोहोचते. सोशल मीडियाच्या इम्पॅक्टमुळे झालेल्या बदनामीमुळे जीवन नकोय वाटते. मोबाईल, संगणक आदींच्या सतत संपर्कात राहण्यामुळे संवाद हरवलाय. मनातील गोष्ट मनातच राहत आहे, त्या कोणापुढे सांगितल्या जात नाही, त्या मनातच घर करून राहत आहेत, त्यातून अनर्थ घडतायत. मनाला आलेले नैराश्य, उदासपणा कमी होण्यासाठी उपाययोजना न करता त्या वाढतच जातात. नैराश्य आणि उदासपणातून घडतायत आत्महत्या. मोकळं बोलणं अत्यंत गरजेचे आहे, तेच होत नाही. आई वडील आणि मुलं यांच्यामध्ये संवादाची मोठी दरी पडत आहे. हे देखील आत्महत्यासाठी मोठे कारण आहे. सर्वसाधारण आत्महत्येबद्दल अशी काही सर्वसाधारण कारणं असली तरी वैयक्तिक कारणं देखील आहेत. सोलापुरात मागच्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्येच्या घडणाऱ्या घटना या दुर्दैवी योग आहे. हा घटना या घटनांना वेगवेगळी कारणं आहेत. अत्यंत कमी वयामध्ये अविचारातून मुले आणि मुली आत्महत्येचे टोकाचे पाऊल उचलून स्वतःला कायमचे संपवित आहेत. त्यांच्या त्यांच्या या अविचारातून सुंदर जगणं तर बाजूलाच राहत आहे, पाहिलेली स्वप्ने अधुरीच राहत आहेत. शिवाय कुटुंबातील सदस्यांच्या जीवाला लागलेला चुटका कायम राहतोय. अकाली जाण्यानं कुटुंबाचं नुकसान होत आहे. आयुष्य काय आहे, ते कसं जगायचं याची अद्याप नीटपणे माहिती नव्हती. जगाची आणखी पुरती ओळख देखील झालेली नव्हती. तरी पण अत्यंत कोवळ्या वयात म्हणजे बाराव्या वर्षी प्रियदर्शनी श्रीकांत शिंगे, राहणार इंदिरानगर सोलापूर, हिने गळफास लावून आत्महत्या केली आहे. आयुष्य काय समजायच्या अगोदरच बारा वर्षाच्या कोवळ्या वयात प्रियदर्शनीला जीवन अप्रिय वाटले. lokprahar news Solapur.